नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे NMMS परीक्षा इयत्ता 8वी परीक्षेचे महत्व व लाभ. खास पालकांसाठीचा हा व्हिडिओ आहे, तर पालकांनी सुद्धा हा नक्की बघा. हा व्हिडिओ फक्त पालकांसाठी आहे, तर पालकांनी हा व्हिडिओ बघायचा आहे. तर त्या आधी आपण बघून घेणार आहोत की अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केली आहे. तुम्ही जर तुमच्या पाल्याला NMMS परीक्षा देण्यासाठी बसवणार असाल तर तुम्ही सुद्धा ह्याच्यामध्ये इयत्ता 8वी साठी ऍडमिशन घेऊ शकतात. नवीन बॅच आता स्टार्ट झालेली आहे, तर तुम्ही सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकतात. 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात आणि ऍडमिशन घेऊ शकतात. तसेच तुमच्या पाल्याला त्याच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर्स बघायची सुविधा मिळणार आहे, व्हिडिओ डाउनलोडचा ऑप्शन मिळणार आहे, टेस्ट ई बुक सिरीज मोफत मिळणार आहे, तसेच व्हिडिओ डाउनलोडची ऑप्शन मिळणार आहे, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह लेक्चर्स होणार आहे आणि लेक्चर हे अनलिमिटेड वेळा बघू शकणार आहात. तर अशा प्रकारचे आपले बॅचेसचे वैशिष्ट्य आहेत आणि असे फायदे तुम्हाला खूप सारा फायदे मिळणार आहे ह्या बॅचमध्ये. तर तुम्ही सुद्धा ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि ऍडमिशन बुक करा. तर आपण आजचा व्हिडिओ स्टार्ट करू. परीक्षेत बसवण्याचे काय महत्व आहे, काय लाभ आहेत आणि काय फायदे होणार आहेत आणि स्पेशल पालकांसाठीचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग स्टार्ट करूया. तर पालकांनी ही परीक्षा का लक्षात घ्यावी? तर का लक्षात घ्यायची आहे मित्रांनो, कारण की पालकांना आपले मूल हुशार असेल, अभ्यासात चांगलं असेल, पण आर्थिक अडचणीमुळे पुढचं शिक्षण थांबवावं लागतं. ही समस्या NMMS परीक्षा सोपवते. म्हणजेच हुशार आहे, सर्व काही आहे, परंतु आपली आर्थिक परिस्थिती नाहीये, त्याच्यामुळे आपलं मूल हे मागे राहावं असं आपल्याला वाटत नाही. तर आपण आपल्या मुलाला NMMS परीक्षेसाठी हे बसवलंच पाहिजे. तर त्याचे काय महत्व आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर ह्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना आर्थिक पाठबळ मिळते, आर्थिक पाठबळ मिळतं, शिक्षणात सातत्य टिकतं आणि मुलांमध्ये आत्मविश्वास वाढतो. मुलांमध्ये आत्मविश्वास वाढतो, सरकारी योजनांचा थेट लाभ मिळतो, उच्च शिक्षणाचा पाया मजबूत होतो. जर तुमचं उत्पन्न वर्षाला 3.5 लाखापेक्षा कमी असेल आणि मुलगा मुलगी सरकारी किंवा अनुदानित शाळेत शिकत असेल तर ती किंवा तो NMMS साठी पात्र असतो. तुमची सॅलरी ही 3.5 लॅख पेक्षा कमी असेल, म्हणजे तुमचं वर्षाचं उत्पन्न, आणि तुमचा मुलगा किंवा मुलगी सरकारी शाळेमध्ये शिकत असेल तर हे ह्या परीक्षेसाठी पात्र ठरतात. याचे फायदे काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. NMMS परीक्षा देण्याचे फायदे काय आहेत? NMMS pass झाल्यावर विद्यार्थ्याला दरवर्षी 12,000 शिष्यवृत्ती मिळते. तर 12,000 हे कमी नाही मित्रांनो, खूप आर्थिकरित्या आपल्याला मदत मिळते. तर 12,000 वर्षाला, दरवर्षी 12,000 शिष्यवृत्ती मिळते. शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक यांचं विशेष मार्गदर्शन मिळतं, म्हणजे यांचं विशेष मार्गदर्शन सुद्धा मिळतं शिक्षकांचं व मुख्याध्यापकचं. आणि पुढे स्कॉलरशिपसाठी आत्मविश्वास निर्माण होतो व पुढच्या ज्या स्कॉलरशिप एक्झाम्स असतात, पुढच्या ज्या पण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात त्यांच्यासाठी सुद्धा त्यांच्यामध्ये आत्मविश्वास हा निर्माण होतो. शिक्षणात सातत्य राहतं, म्हणजे शिक्षणात सातत्य राहतं म्हणजे नेहमी तो शिकायचं त्याला जास्त इंटरेस्ट वाढतो. परीक्षेच्या अनुभवामुळे मुलं स्पर्धा परीक्षेसाठी तयार होतात आणि ह्या परीक्षेच्या अनुभवामुळे मी तुम्हाला सांगितलं दुसऱ्या स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा त्यांना अनुभव मिळतो आणि ते अजून जास्त प्रिपेअर होतात मोठ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्ससाठी. तर असे याचे फायदे होते मित्रांनो. NMMS परीक्षाला आपण आपल्या पाल्याला बसवायचे काय फायदे आहेत ते आपण हे शॉर्ट मध्ये बघितलंय आणि त्याच्यावरतीच आपला हा व्हिडिओ होता. तर तुम्हाला जर व्हिडिओ लाईक आवडला असेल तर तुम्हाला लाईक करायचंय, शेअर करायचंय आणि चॅनलला सबस्क्राईब करायचंय OO academy school exam ह्या चॅनलला. आणि तसेच तुमच्या पाल्याला सुद्धा NMMS exam साठी तुम्ही प्रिपेअर करायचं आहे. त्यासाठीच आपण ही नवीन बॅच लॉन्च केली आहे इयत्ता 8वी करिता. तर ह्यामध्ये ऍडमिशन घेण्यासाठी तुम्हाला फक्त ह्या नंबरवरती कॉल करायचा आहे, 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही अधिक माहिती विचारू शकतात आणि ऍडमिशन बुक करू शकतात, ऍडमिशन घेऊ शकतात. तसेच तुमच्या पाल्याचं शैक्षणिक पुढच्या दृष्टीने तुम्ही खूप चांगलं करू शकतात. तुम्हाला त्याचे फायदे कळालेच आहेत. तर तसा आजचा आपला व्हिडिओ होता. तुम्हाला माहितीपूर्ण वाटलं असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा व बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन आम्ही येत राहणार आहोत आणि तुम्हाला हेल्पफुल ठरणारे व्हिडिओ आम्ही बनवायचा प्रयत्न करणार आहोत. Thank you.